मोहिनी आणि ऋतुजा दोघी खूप जिवलग मैत्रिणी होत्या. एका छोट्याशा खेडेगावात त्या राहत होत्या. दोघींची घरेही शेजाशेजारी होती. कॉलेजला जाताना दोघी सोबतच जात होत्या. लहानपणापासून मोहिनी तिच्या काकांकडे मुंबईला राहत होती. त्यामुळे ती मुंबईसारखीच मॉडर्न वागत होती आणि ऋतुजा मात्र तिच्या परिस्थितीनुसार ती राहत होती. मोहिनीसोबत राहून ऋतुजालाही खूप इच्छा होत होती की आपणही मोहिनीसारखे कपडे घालावे, छान दिसावे. मोहिनीसुद्धा सारखे सारखे ऋतुजाला कपड्यांवरून टोमणे देत असते. ऋतुजाच्या घरची परिस्थिती गरिबीची आणि तिच्या वडिलांना असले कपडे मुलींनी घातलेले आवडत नव्हते. घरी ती तिच्या आईला कधी बोलली की मला जीन्स टॉप घ्यायचे आहे तरी तिची आई तिला बोलायची, तू तुझ्या नवऱ्याच्या घरी जाऊन जीन्स टॉप आणि तुला आवडतील तसे कपडे घाल, पण इथे चालणार नाही. आणि गावामध्ये राहून असे कपडे घालायचे म्हणजे आपल्या घरातले खाऊन लोकांचे नावे ठेवून घेणे असे ऋतुजाच्या घरच्यांचे मत होते. त्यामुळे ती कधीही जीन्स घालण्यासाठी घरातल्यांना फोर्स करत नव्हती. पण मोहिनी कॉलेजला जाताना जीन्स टॉप असेच कपडे घालत होती आणि ऋतुजा पंजाबी ड्रेस, त्यावर ओढणी अशा ड्रेसमध्येच कॉलेजला जात होती. ऋतुजाचे कपडे बघून कॉलेजमधील मुले म्हातारी म्हणून तिला चिडवत होते आणि मोहिनीला मात्र हिरॉइन हिरॉइन करून ओरडत होते. तेव्हा ऋतुजाला खूप वाईट वाटायचे, पण तरीही ती तिच्या साध्या कपड्यांमध्ये कम्फर्टेबल होती. एका सुट्टीच्या दिवशी म्हणजेच रविवारी कॉलेजमधल्या एका मैत्रिणीचा वाढदिवस असतो. सर्व मैत्रिणींनी मिळून बर्थडे सेलिब्रेशन एका कॅफेमध्ये करण्याचे ठरलेले असते. सर्व मैत्रिणींनी वन पीस घालण्याचे ठरले होते. मोहिनीला तर हे काही नवीन नसते. ऋतुजाकडे एकही वन पीस ड्रेस नव्हता. त्यामुळे मोहिनी ऋतुजाला तिचा ड्रेस देणार होती, कारण मोहिनीकडे वन पीसची काही कमी नव्हती. ऋतुजाला तिच्या आईवडिलांची खूप भीती वाटत होती. असे कपडे घातल्यावर आई वडील रागवतील म्हणून ती मोहिनीच्या घरी जाते आणि तिथेच ड्रेस घालून तयार होते. ऋतुजाला मेकअप जमत नव्हता, त्यामुळे तिचाही मेकअप मोहिनीनेच केला आणि दोघी आराध्याच्या घरी निघाल्या. आराध्या म्हणजेच जिचा बर्थडे होता ती बर्थडे गर्ल.
ऋतुजाच्या मनात तिच्या घरच्यांची भीती होतीच की कोणी घरी सांगितले तर? ऋतुजाला रस्त्याने जाताना वेगळ्या नजरेने बघणाऱ्या लोकांकडे बघून खूप विचित्र वाटत होते. कशीबशी सगळ्यांची नजर चुकवून ती रस्त्याने चालत होती. चालता चालता रस्त्यामध्येच ती थांबली आणि मोहिनीचा हात घट्ट पकडून धरला. तिने पकडलेला हात बघून मोहिनीने ऋतुजाकडे पाहिले. ऋतुजा खूप घाबरलेली होती. अगं ऋतू, काय झाले? मोहिनीने विचारले. पप्पा, पप्पा एवढेच शब्द ऋतुजाच्या तोंडातून आले तसे मोहिनीने इकडे तिकडे बघितले तर समोरून ऋतुजाचे पप्पा चालत येत होते. त्यांना बघून मोहिनीसुद्धा खूप घाबरली, कारण त्यांना हा असा ड्रेस आवडणार नव्हता आणि ऋतुजा त्यांना खोटे कारण सांगून घरातून बाहेर आली होती. ऋतुजा मोहिनीच्या पाठीमागून लपून लपून चालण्याचा प्रयत्न करत होती. पण ऋतुजाच्या वडिलांना लगेच समजलेच, कारण कुठेही बाहेर जाताना त्या दोघीच सोबत असायच्या. पटापट पावले टाकत ते मोहिनी आणि ऋतुजाजवळ आले. त्यांच्या चेहऱ्यावर प्रचंड राग दिसत होता. त्यांनी ऋतुजाचा हात पकडला आणि काहीही न बोलता तिला घरी घेऊन गेले. जाताना रस्त्याने बघणारे लोक अजूनही विचित्र नजरेनेच बघत होते. घरी जातानाच ऋतुजाला खूप रडू आले होते, पण रस्त्याने चाललोय म्हणून तिने खूप कंट्रोल केले. कसेबसे घरी पोचली. ऋतुजाच्या वडिलांनी दरवाजा धाडकन बंद केला आणि ऋतुजाच्या आईला आवाज दिला तशी ऋतुजाची आई किचनमधून पळत आली आणि ओरडायला चालू केले. बघ पोरगी नजर चुकवून काय काय करते. तिला चांगले संस्कार दे. तुला किती वेळा सांगितले आहे, तू त्या मोहिनीच्या नादाला लागून असे कपडे घालत जाऊ नको, तरीही तू असा ड्रेस घालून बाहेर कशी काय गेलीस? ऋतुजाला अजून जास्तच रडू यायला लागले. हळू आवाजात ऋतुजा तिच्या वडिलांना म्हणाली, आज मैत्रिणीचा बर्थडे होता म्हणून पहिल्यांदाच हा ड्रेस घातला होता. हा ड्रेस एवढाही वाईट नाही. ऋतुजाचे बोलणे ऐकून तिच्या वडिलांना खूपच राग येत होता. तुला असे कपडे घालायचे असतील तर आता तुझं कॉलेजही बस झालं. आपण लग्न करून टाकू, अशी ताकीद ऋतुजाला तिच्या वडिलांनी दिली. ऋतुजाच्या आईनेही ऋतुजाला खूप समजावले. बाहेरची लोकं काही उलटसुलट बोलतात, त्यामुळे असे कपडे मुलींनी घालूच नये. पण ऋतुजाला समजत नव्हते की असे कपडे घातले म्हणजे गुन्हा आहे की काय? एखाद्या मुलीने तिच्या आवडीनुसार न राहता समाजाच्या आवडीनुसार राहणे म्हणजेच संस्कारी मुलगी असते का?